गुन्हे प्रकटीकरण शाखा, भाईंदर पोलीस ठाणे यांच्याकडून चारशे लिटर गावठी हातभट्टी दारू अवैधरित्या विक्रीकरिता वाहतूक करीत असताना दोन आरोपितांवर कारवाई. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील परिसरात अवैध धंद्यांवर आळा बसण्याकरिता कारवाई करण्याबाबत माननीय वरिष्ठांनी मार्गदर्शनात्मक सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने भाईंदर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रकटीकरण पथकास नियमित पेट्रोलिंग करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी नाईट ड्युटी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार के पी पवार यांना गोपनीय बातमीदारांमार्फत एक सिल्वर रंगाच्या कारमधून गावठी हातभट्टीची दारूची मोरवा गावच्या दिशेने वाहतूक होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने रात्रपाळीस ड्युटीस असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नरोटे व डी बी स्टाफ असे सुभाष मैदान चौक येथे सापळा रचून थांबले असता दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी बारा पस्तीस वाजताच्या दरम्यान एक सिल्वर रंगाची सेव्रोलेट कार संशयास्पदरित्या येताना दिसली. सदर कार चालकास थांबण्याचा इशारा केला तेव्हा कार चालकाने त्याची कार पोलिसांना पाहून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस पथकाने सदर कारला अडवून कार रस्त्याच्या कडेला घेण्यास सांगितली. तेव्हा कार चालकाने सदरची कार रस्त्याच्या कडेला थांबवली. कार चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने नाव एक मच्छिंद्र लहू मढवी, वय चाळीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट अंजूरगाव, भिवंडी, जिल्हा ठाणे व त्याच्या बाजूस बसलेल्या व्यक्तीचे नाव सूरज सुनील कोळी, वय चोवीस वर्ष, राहणार अंजूरगाव, भिवंडी, जिल्हा ठाणे असे असल्याचे सांगितले. तेव्हा त्यास कारच्या पाठीमागे डिक्कीमध्ये व पुढील सीटवर असणाऱ्या मालाबाबत अधिक चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. तेव्हा पाठीमागील डिक्की उघडून पाहिली असता त्यात प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये गावठी हातभट्टीची दारू भरलेली आढळून आली. सदर सर्व गोण्या उघडून पाहिले असता प्रत्येक गोणीमध्ये चार प्लास्टिक पिशव्या प्रत्येकी दहा लिटर, एका गोणीमध्ये चाळीस लिटर दारू अशा एकूण दहा गोण्या मिळून एकूण चारशे लिटर गावठी हातभट्टीची दारू व वाहनासहित एकूण दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसा सविस्तर पंचनामा करून दोन्ही इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरची कारवाई श्री प्रकाश गायकवाड, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक व श्रीमती दीपाली खन्ना, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त भाईंदर विभाग श्री सूर्यकांत नाईकवाडी व पोलीस निरीक्षक भाईंदर पोलीस ठाणे श्री विवेक सोनावणे, श्री सुधीर गवळी, पोलीस निरीक्षक भाईंदर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरोटे व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस हवालदार राजेश श्रीवास्तव, के पी पवार, के आर पवार, पोलीस नामदार रामनाथ शिंदे, पोलीस अंमलदार सुशील पवार, संजय चव्हाण यांनी केलेली आहे.